नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात शरद पवारांचा म्हणून जो पक्ष ओळखला जायचा त्या पक्षापासून थोडंसं वेगळं होत अजित पवारांनी स्वतःची वेगळी भूमिका घेतली आणि सत्तेत राहत आपल्या समर्थकांच्या भल्यासाठी चार पावलं टाकायचा प्रयत्न केला. हे घडल्यानंतर मोठ्या त्वेषानं सुरुवातीपासूनच सांगितलं जात होतं की ज्यांनी कोणी शरद पवारांबरोबर गद्दारी केली आहे त्यांना परत कधीही सोबत घेतलं जाणार नाही. पण हे बोलायचा एक अवकाश आता लोकसभेच्या निकालानंतर ज्यांना लढलेल्यापेक्षा चांगल्या जागा मिळाल्या अशा शरद पवार गटाला अचानक अजित पवार समर्थकांवर नजर टाकावीशी वाटायला लागलेली आहे. आणि म्हणूनच जयंत पाटलांचं विधान आहे की जे सोडून गेलेले आहेत त्यांच्यासाठी दरवाजे खुले झालेले आहेत. असं का व्हावं की आपण जे बोलतो त्यापेक्षा विपरीत करण्याची वेळ ही शरद पवारांच्या गटावर यावी? अजित पवार समर्थक जर गद्दार असतील तर गद्दारांना पुन्हा स्थान देण्याची वेळ आली आहे, याचा अर्थ अपेक्षित असं विधानसभेत समर्थन मिळणार नाही याचीही कबुली आहे का? हे केवळ आत्ताच होत आहे अशातला भाग नाही, तर निलेश लंके प्रकरणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीलाही हे झालेलं आहे. ज्यांनी गद्दार म्हटलं तीच लोक निलेश लंके कधी एकदा पक्षात येत आहेत आणि कधी एकदा त्यांचं स्वागत करतोय अशाच स्थितीत अत्यंत अधीर झालेली सर्व कॅमेऱ्यांमध्ये दिसून आली होती. थोडक्यात नक्की जनाधार कोणाकडे आहे? जी काही पवारांची म्हणून महाराष्ट्रातली मतं आहेत ती थोडी तरी इकडे तिकडे सरकलेली आहेत का? अजित पवारांनी जितक्या जागा लढल्या त्यापैकी त्यांना एका जागेवर यश मिळालं, बारामतीत अपयश आलं. या सगळ्यामुळे नक्की जनाधार हा पूर्णपणे शरद पवारांच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच अजित पवारांना अधिकाधिक कमकुवत करण्याच्यासाठी दिंडी दरवाजा किलकिला करायच्या ऐवजी मुख्य दरवाजाच मोठा उघडला गेला आहे आणि आता जो जो कोणी गेलेला आहे त्याला परत बोलवण्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं दिसतंय. याच निमित्तानं आजच्या Lakshvedhiची चर्चा, जे गेले त्यांच्यासाठी दरवाजे का उघडले गेले आहेत?